नेतृत्वाचा विचार आणि त्या नेतृत्वाची असलेली सर्वसामान्यांची भावना लक्षात घेऊन उद्याच्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ह्या जिल्ह्याचं दमदार पाऊल शिवसेनेच्या दिशेने आम्ही सगळी मंडळी एकजुटीच्या जोरावर टाकणार आहोत. मग पुढच्या भविष्यामध्ये जिल्हा परिषदेच्या निवडणुका असतील, नगरपंचायत असेल, पंचायत समिती असेल, या ठिकाणी अतिशय सुंदर बांधणी करून या जिल्ह्यामध्ये शिवसेनेचा वरचष्मा कसा राहील आणि सर्वसामान्य व्यवस्थेमध्ये आम्ही न्याय कसा देऊ, अशा पद्धतीची भूमिका घेऊन उद्याच्या 28 तारखेला एक मोठा सर्वात चांगला महामेळावा सभा त्या ठिकाणी प्रवेशाबरोबरच साहेबांचं मार्गदर्शन होणार आहे. आणि म्हणून मी तालुक्याच्या तमाम मायबाप जनतेला मी त्या ठिकाणी विनम्र आवाहन करतो की आपण सर्वांनी 28 तारखेला सायंकाळी पूर्व वेस जुन्नर, जे जे छत्रपती शिवरायांचे एक सुंदर महाद्वार नारायणगावकरांनी उभं केलेलं आहे, त्यामुळे त्या ठिकाणी मोठी जंगी सभा होणार आहे. आपण सर्वांनी त्या सभेचा आनंद लुटण्याकरता विचार आणि विचारांची असलेली भूमिका आपण ग्रहण करण्याकरता त्या ठिकाणी यावं अशा पद्धतीची विनंती करण्यासाठी आजची ही पत्रकार परिषद बोलवलेली आहे. आणि या पत्रकार परिषदेमध्ये आपल्याला लक्षात येणार आहे की उद्या भविष्यामध्ये जुन्नर तालुका हा विकासाच्या दृष्टीने आम्ही सर्व मंडळी राजकीय एका व्यासपीठावर अतिशय मजबूतीने काम करू अशा पद्धतीचा विश्वास या पत्रकार परिषदेमध्ये मी देतो.
मध्ये जे
नाही, शिवसेनेचा मेळावा आहे.
हे बाकीच्या कार्यक्रमासाठी उपमुख्यमंत्री आहेत म्हणून विचारलं.
हा राजकीय आहे. हा?
उपमुख्यमंत्री आहेत त्याच्यामुळे विचारलं की याच्यावर बाकीचे तालुक्यातल्या इतर नेत्यांना आमंत्रित केले का बाकीच्या दौऱ्यासाठी?
नाही, हा शिवसेनेचा मेळावा आहे,
पक्षाचा.
पक्षाचा.
पक्षाचा मेळावा आहे, पक्षाचाच प्रवेश आहे, पक्षाचंच व्यासपीठ आहे.
तालुका वगैरे त्यासाठी.
दादा, बाबूभाऊ पाटे यांचाही प्रवेश या मेळाव्यामध्ये होणार आहे का?
सन्माननीय बाळासाहेबजी दांगट साहेब यांच्याबरोबर माझी चर्चा चालू आहे. बाळासाहेब दांगट साहेबांबरोबर चर्चा चालू आहे. बाबुरावजी बरोबर माझी चर्चा झालेली आहे. बाबुरावजी आहे, सन्माननीय तरमजी लांडे साहेब असतील, त्याप्रमाणे सन्माननीय प्रसन्नजी असतील, जीवनजी शिंदे असतील, त्याप्रमाणे तालुक्यातले बरेचसे पदाधिकारी आहेत. त्याच्यामध्ये माजी उपसभापती अंजनाताई कोरडे आहेत. अनेक गावचे बरेचसे मोठ्या गावच्या सरपंच पदाची जबाबदार लोक आहेत. त्यानंतर संध्याताई भगत म्हणून जे आता महिला प्रतिनिधी म्हणून काम करतात त्या मीनाखोऱ्यामध्ये, त्या सुद्धा या प्रवेशामध्ये इच्छुक आहेत. जुन्नर शहराचे बरेचसे नगरसेवक आहेत. आज 5 वाजेपर्यंत, सायंकाळी 5 वाजेपर्यंत ही संपूर्ण लिस्ट आयडेंटिफाय, आंबेगावच्या लिस्ट येतील, शिरूरच्या लिस्ट येतील, खेडच्या लिस्ट येतील. खूप चांगली चांगली पदावरची माणसं शिवसेनामध्ये पूर्व पदावर काम करायला तयार झालेली आहेत. कारण धनुष्यबाण हा आमच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा पार्ट आहे. आणि मला असं वाटतं की स्थानिक स्वराज्य संस्थेला युतीचं, महायुतीचं किंवा महाआघाडीचं गणित राहील असं मला तरी वाटत नाही. त्यामुळे ह्या निवडणुका या जिल्ह्यात तरी माझ्या माहितीप्रमाणे या पक्षाच्या 1 बाय 1 होतील, म्हणजे राष्ट्रवादी वर्सेस शिवसेना निवडणूक होईल. बाकीच्या वरच्या सगळ्या युती आणि आघाडीच्या निवडणुका या राज्यस्तरावर किंबहुना केंद्र स्तरावर होतील. कारण तिच्या उमेदवाराला ब्रेक दिल्यामुळे किंवा त्यांच्या समोर लढल्यामुळे पक्ष विरोधी कारवाई म्हणून माझ्या कारवाई झाली होती. त्यामुळे संघटना बांधता मला आली नाही. आज निवडून आलो अपक्ष तरी मला पक्ष सांगता आला नाही. परंतु मला सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी माझ्या निवडणुकीच्या विजयानंतर मला हेलिकॉप्टर पाठवलं. महाराष्ट्राला तुम्ही 75 वर्षात पहिला आमदार असाल का ज्याची दखल पक्ष संघटनेने, पक्ष नेत्यांनी घेतली. मला सन्मानपूर्वक मुंबईला बोलवलं. मी महायुतीला पाठिंबा देखील दिला. आणि आज माझा मात्र उद्या 28 तारखेला पहिला माझा प्रवेश होतोय आणि मग माझ्या सगळ्या सहकाऱ्यांचा प्रवेश होतोय. ही वस्तुस्थिती खरी आहे.
प्रवेश करणाऱ्यांचा आकडा किती आहे साधारणपणे दादा एकूण?
साधारण 400 लोकांचा आकडा असेल. मी टेंटेटिव्हली फिगर जुळवलेली सगळी जिल्ह्यातली, सगळ्या तालुक्यामधली, हे 400 लोकांचा प्रमुख लोकांचा.
तुमचा ज्या पक्षात प्रवेश होतोय त्या पक्षाचे तालुका प्रमुखही पत्रकार परिषदेला नाही.
काय म्हटलं?
तुमचा ज्या पक्षात प्रवेश होणार आहे किंवा जो पक्ष तुम्हाला पक्षात सामावून घेणार आहे त्या पक्षाचे तालुका प्रमुख पत्रकार परिषदेला नाही.
हा नाही, हा जो पक्ष जो आहे हा पक्षाचा बांधणीच्या निमित्ताने ह्या जिल्ह्यामध्ये नवीन पदार्पण करतोय. आता इथे सगळी जी पुणे जिल्ह्यातली सगळी पदं आहे ही फ्रीज केली गेलेली आहे. मी तुमच्या माहितीसाठी सांगतो, पक्षाने ही सगळी ॲक्च्युली ब्लॉक केलेली आहे. आता ही पुनर्जीवित होतील, नव्याने ताकद दिली जातील. मला सुद्धा जबाबदारी मोठी दिली जाईल. कदाचित एक जिल्हा, 2 जिल्हा, 3 जिल्ह्याची जबाबदारी सुद्धा पक्ष माझ्यावर देऊ शकतो. कामाची तुमची कशी कॅपॅसिटी त्याच्यावर अवलंबून आहे. आता तरी ह्या पुणे जिल्ह्यामध्ये सगळी पदं ही फ्रीज झालेली आहे.
तर तुमची सगळ्यांशी चर्चा चालू आहे पक्ष घेण्यासंदर्भामध्ये, शेजारी नारायणगावचे उपसरपंच त्यांच्याशी चर्चा चालू आहे का त्यांचं ठरलंय धनुष्यबाण हातात घ्यायचं?
नाही, धनुष्यबाण हातात घ्यायचं ठरलंय, परंतु त्यांचं जे टीमवर्क आहे त्यांचं सगळ्यांचं आता एकत्र बसून काल त्यांची एक प्राथमिक बैठक झाली काल. त्याच्यामध्ये 2 मुद्दे होते. एक म्हणजे शिवजयंतीची बैठक होती उद्याच्या, तिथीप्रमाणे येणारी, जी तिथीप्रमाणे शिवजयंती बाळासाहेब ठाकरे यांना अपेक्षित होती, किंबहुना आदरणीय अटल बिहारी आणि या सर्व मंडळींना अपेक्षित होती. तर तिथीचा जो सातत्याने जो उपक्रम घ्यायचा नारायणगावकरांनी जो सातत्य ठेवून जो शिवजयंतीची कायमस्वरूपी चालू ठेवलेली आहे, त्यांचं तर मला कौतुक केलंच पाहिजे. पण त्याबरोबरीने त्यांनी हा पण विषय घेतला की आता निवडणूक आणि राजकारणामध्ये हे सगळ्या गोष्टी स्थित्यंतर होत राहतात, त्यामुळे आता आपण त्या वरच्या पकड बघून किती एकमेकांसोबत दूर राहायचं. खरं तर आम्ही एकमेकांसोबत काम केलेले आयुष्यभर ना, आपण एकमेकांचे साथीदार आहेत, आम्ही सगळे एकमेकांचे सुखदुःखाचे साथीदार आहोत आम्ही सगळे मंडळी. आम्ही ठरवू की एका प्लॅटफॉर्मवर यायचं. म्हणजे मला पण आज प्लॅटफॉर्मवर नाही आहे, मी पण शिवसेनेच्या प्लॅटफॉर्मवर येतोय, ही सुद्धा सगळी मंडळी शिवसेना प्लॅटफॉर्मवर येत आहेत. मला बाबूरावजींनी सांगितलं की आपण एकत्र काम करूया, काही हरकत नाही. आणि मग आता ते आज 4 वाजेपर्यंत त्यांची सुद्धा लिस्ट आयडेंटिफाय होईल. शेवटी विचारल्याशिवाय तर कोणाला प्रवेश घेता येत नाही, त्यामुळे ते सगळ्यांशी आपला सुसंवाद करतील आणि लिस्ट जी फायनल होईल.
दादा, आमदार झाल्यानंतर मातोश्रीवर पण बोलवणं झालं होतं असं कळालंय, नेमकं काय सांगा?
नाही बघा, मातोश्री मला बोलवून झालं नाही, पण बाळासाहेब दांगटांची जेव्हा हकलपट्टी झाली तेव्हा बाळासाहेब म्हटले होते की आम्हाला शिवसेनेच्या विचाराचा आमदार हवा आहे या शिवभूमीला, आणि तुम्ही आम्हाला ज्यांचं काम करायला सांगताय तर ते शिवसेनेच्या पथडीमध्ये तयार न झालेलं व्यक्तिमत्व आहे. त्यामुळं मला स्वतंत्र आहे, मी माझं काम करेल, मी शरद सोनवणेंना आमदार करेल आणि आमदार झाल्यानंतर मी त्यांना मातोश्रीवर घेऊन येईल. पण तो त्यांच्या पण हकलपट्टी झाली त्याच्यानंतर हे सगळं बोलल्यानंतर सुद्धा. पण त्यामुळं मातोश्रीवर जायचा काही विषय कुणाचा पुन्हा आला नाही चर्चेमध्ये. पण मातोश्री आम्हाला वंदनीय आहे आयुष्यभर, कारण ती बाळासाहेबांची मातोश्री, आपल्या सर्वांची मातोश्री आहे. मातोश्रीबद्दल आम्हाला सर्व प्रचंड आदर आहे आमच्या सर्व मंडळींना, महाराष्ट्राच्या तमाम शिवसैनिकांना.
शिवसेनेत प्रवेश झाल्यानंतर मला मंत्रिपद मिळणार आहे का? काय असं शब्द वगैरे दिला का?
नाही बघा, एक गोष्ट निश्चित आहे की शरद सोनवणेचं व्हॅल्यू कॅल्क्युलेट करता येणार नाही, परंतु शिवनेरीचा व्हॅल्यू या महाराष्ट्रामध्ये फार मोठा आहे. आणि शिवजन्मभूमीला अजूनपर्यंत म्हणजे जेवढी सरकार येतात आणि जातात ते छत्रपती शिवरायांच्या नावाने येतात, प्रस्थापित होतात. राज्यकारभार आम्ही शिवरायांच्या विचाराने करू असं म्हणतात, पण शिवरायांच्या जन्माच्या ठिकाणाला अजूनपर्यंत मंत्रिपद मिळालं नाही. हे ज्यावेळेला मी अधोरेखित केलं विधिमंडळामध्ये त्यावेळेला ती गोष्ट त्यांनी मान्य केली आणि ते म्हटले की पहिला टप्पा हा होऊन जाऊ दे, दुसऱ्या टप्प्यामध्ये आपण शिवनेरीला मंत्रिपद देऊ. आता शरद सोनवणे हातातलं एक म्हणजे नावाचा घटक आहे फक्त, पण ते शिवनेरीला सन्मान मिळाला अशी मला खात्री आहे.
ठरलंय ना, आता समोर बसलोय, आपल्या सगळ्यांना बोलवलंय, मीच मला वाटतं
म्हणजे आता नाही, कधी कदाचित कदाचित कधी नंतर असं म्हटलं जातं एक अशीच विचारांची बैठक होती आणि त्याच्यानंतर आम्ही आमचा विचार बदलला, असं होणार नाही ना?
नाही, असं नाही होत.
ह्या जे तुम्ही जो प्रवेश करणार आहे त्या पुढे या पंचायत समिती किंवा जिल्हा परिषद निवडणुका डोळ्यासमोर ठेवून प्रवेश करताय.
हो.
पंचायत समिती, ZP, आता आपण 2.5 वर्ष आले बघतोय की आत्ता होती मग होती, होती की नाही मला माहीत नाही, परंतु काम करताना तर शरददादा आमदार झाल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मी जेव्हा भेटायला गेलो त्यावेळेस त्याच्यानंतर दादांची जेव्हा चर्चा झाली, आमची बैठक झाली, तेव्हा ते म्हणत होते की आपण सगळे मिळून आता एकत्र काम करायला हरकत नाही, जे झाले ते मागं. अर्थात मोठ्या मानाने त्यांनी, कारण मी विरोधात काम केलं होतं त्यांच्या, मोठ्या मानाने त्यांनी आम्हाला सन्मानपूर्वक वागणूक द्यायचं सांगितलं की तुम्हाला सन्मानपूर्वक वागणूक करून आपल्याला तालुक्याला एक वेगळी दिशा द्यायची. त्या माध्यमातून आपण सगळेजण अनेक वेळा आपण ते पण शिवभक्त आहेत, आपण सगळे शिवभक्त आहोत आणि त्या माध्यमातून जर एकत्रित काम केलं गेलं तर एक चांगलं काम उभं राहू शकतं असं दादांनी मांडलं. आमचे बिन्नी साहेब होते, आमचे राजूभाऊ कोल्हे होते, या दोघांनी पण त्यामध्ये खरं तर जास्तीचा वाटा या दोघांचा आहे. या दोघांच्या आणि या सगळ्याच टीमचं मग आम्ही सगळ्यांनी चर्चा केल्यानंतर आम्ही ठरवलं की नारायणगाव मोठं गाव आहे, आज वाढतंय विस्तारतंय. मला वाटतं आपल्या पूर्ण जुन्नर तालुक्यामध्ये आपल्या एवढा प्रगतीची वाढ कुठंच नाही. मग हे सगळं करत असताना आपल्याला विकासासाठी सुद्धा जो निधी लागणार आहे त्या संदर्भात सुद्धा चर्चा झाली आणि त्या माध्यमातून खरं तर सारख्या विचाराची माणसं एकत्र काम करणार असतात ते निश्चित स्वरूपात काम चांगलं उभं राहू शकतं.